नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटल्यानंतर आपल्याला एका सणासारखाच असतो, माझ्यासाठी तर असतो. तर असो, हे बघा, मी इथं सगळे आता आपलं स्वामींना अभिषेक घालून घेतलेला आहे. स्वामींचे जे वस्त्र आहेत ते वस्त्र बदललेले आहेत आणि हा बघा स्वामींचा फोटो खूप मोठा आहे. तर हा फोटो ज्या वेळेस मी कुंचम केंद्रामध्ये दिला होता त्यावेळेस मला केंद्रातून हा फोटो मिळालेला आहे. हा फोटो खूप मोठा आहे, भिंतीवर कुठेही बसत नव्हता आणि जर बसला असता तर खाली पडण्याची भीती होती. त्याच्यामुळं मी स्वामींच्या पाठीमागेच हा फोटोसुद्धा मांडलेला आहे, कारण भिंतीवर एवढा मोठा फोटो लावण्यासारखी जागा पण एवढी नव्हती. त्याच्यामुळे मी स्वामींच्या पाठीमागं हा फोटो ठेवला आहे. खूप सुंदर फोटो आहे. तर लक्ष्मी मातेला स्वामींनी केंद्रात बोलवून घेतलं आणि माझ्यासाठी स्वामी स्वतः घरी आलेत असं मी तर म्हणेन. तर खूप सुंदर अनुभव आहेत त्या दिवशीचे पण, कारण पाडव्याच्या दिवशी बरोबर त्यांनी कुंचम केंद्रामध्ये घेऊन यायला सांगितलेला आणि मी पाडव्याच्या दिवशी दिल्यानंतर मला त्यांनी दुसऱ्या दिवशी हा फोटो दिलेला, लगेच त्याच दिवशी नव्हता दिला, दुसऱ्या दिवशी हा फोटो दिला. खूप म्हणजे खूप मोठा आणि खूप सुंदर असा हा फोटो आहे. मला तर बघता क्षणी खूप आवडला होता, पण त्यांनी ज्यावेळेस हातात दिला त्यावेळेस इतका आनंद झाला होता की ती मी शब्दामध्ये तर नाही सांगू शकत. तर बघा, स्वामींचा आता अभिषेक झालेला आहे, अत्तर लावून घेतलेला आहे आणि अष्टगंध आहे. हे अष्टगंध मी अक्कलकोटवरून आणलेला आहे. खूप सुंदर आहे, खूप छान ह्याचा वास येतो आणि एकदम असं सुगंधित आहे. कलर पिवळा असल्यामुळं स्वामींची मूर्ती पांढरी आहे तर कलर पिवळा छान वाटतो, केशरी पण छान वाटतो, पण मला पिवळा आवडला म्हणून मी पिवळाच आणलेला आहे. म्हणजे खूप छान असा ह्याचा वास आहे आणि स्वामींचा आवडता कलर पण पिवळाच आहे. तर अभिषेक झाल्यानंतर अत्तर लावून झालेला आहे आणि आता आपल्याला स्वामींना गंध सगळीकडे लावून घ्यायचा आहे. स्वामींची जिथं जिथं हे गंध आपण लावतो त्या गंध लावण्यामागचं सुद्धा एक कारण आहे. तर मी त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ लवकरच बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण टाईमच भेटत नाही. तर स्वामींचा एक खांदा उंच का आहे, त्यांना एवढी छाती का आहे, त्यांचं पोट पुढं का आहे आणि त्यांचं जे डोकं आहे ते अशा प्रकारचं का आहे, ह्याची सगळी माहिती माझ्याकडं आहे. म्हणजे याच्यावर मी अभ्यास केलेला पण आहे आणि पूर्ण माहिती पण आहे. तर मी त्याच्यावर तुमच्यासाठी नक्कीच एकदा व्हिडिओ बनवून नक्कीच पाठवणार आहे. तर बघा, स्वामींची आता आपली सगळी पूजा झालेली आहे आणि स्वामी छान दिसत आहेत. गुरुवारी स्वामी खूप म्हणजे खूपच उठून दिसतात, खूप सुंदर दिसतात. तर स्वामींना आपल्याला हार वगैरे सगळा घालून झालेला आहे. ज्या ज्या एकेका दिवशी गुलाबाची फुलं भेटतात, ज्या दिवशी मिळतील त्या दिवशी गुलाबाच्या फुलाचा बनवते, ज्या दिवशी नाही भेटली त्या दिवशी नाही बनवत. त्याच्यानंतर स्वामींना पादुकासुद्धा आहेत, पादुकाची पण पूजा केलेली आहे. तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे. स्वामींच्या पुढं तांब्या भरून पाणी नक्की ठेवायचं आहे. एकदा एकदा बघा पाणी त्यातलं कमीसुद्धा होतं आणि हे पाणी त्यांच्याजवळ दिवसभर आणि रात्रभर असल्यामुळे त्याच्यामध्ये एक दैविक ऊर्जा निर्माण होते. तर ते पाणी सकाळी आपण प्यायचं आहे किंवा त्या पाण्याचा चहा बनवून सुद्धा पिलात तरी चालेल किंवा मुलांनी पिलं तरीसुद्धा चालतं. पण हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे, हे पाणी आपल्यालाच प्यायचं आहे. आणि ते पाण्यावर जर हात ठेवून तारक मंत्र म्हणून जर ते पाणी पिलात तर तुमच्या कुठल्याही कामामध्ये तुम्हाला अडथळा निर्माण होणार नाही. तुमचं कुठलंही काम असेल तर ते काम नक्की होईल. जास्त मुलांना चिडचिडपणा असेल तर त्यांनासुद्धा हे पाणी द्यायचं आहे. किंवा परीक्षेला जाण्यासाठी जी मुलं घरामध्ये लहान असतात, शाळेला जाणारी, त्यांच्यासाठी सुद्धा हे जर पाणी दिलं तर खूप चांगलं याचा परिणाम तुम्हाला बघायला मिळतो. तर अशा प्रकारे आपल्याला या पाण्याचा उपयोग करायचा आहे. पाणी कुठेही इकडे तिकडे टाकून द्यायचं नाही. तर चला आता आपण बघूया कुंचमविषयी माहिती. तर कुंचमची मी जे काही तुम्हाला बोलेन ते खरंच बोलणार आहे. मला खोटं बोलून आपल्या जी फॅमिली आहे किंवा जे घेणारे आहेत त्यांना कोणालाही फसवायचं नाही आहे. जे आहे ते सत्य तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. तर आत्तापर्यंत ज्या ज्या ताईने 40 दिवसाची सेवा या कुंचमच्या वरती केलेली आहे त्यांना खूप छान रिझल्ट आलेला आहे. घरावर घर घेण्यासाठी किंवा जास्त आपलं कर्ज झालेलं आहे, कर्ज सगळं फिटलं नाही पण कर्ज फेडण्यासाठी कुठून ना कुठून त्यांच्याकडं म्हणजे लक्ष्मी जी आहे ती येतच आहे. हे एक अनुभव छान आलेला आहे. तर म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर आपल्याला जे आपण संकल्प करून 40 दिवसाची आपण सेवा करतो ती आपली सेवा पूर्ण होते. लग्नासाठी सुद्धा आहे, पण लग्न जमलंय असं अजून कोणाचंही मला कमेंट किंवा आमचं मी ही सेवा केल्यामुळे आमच्या घरातील मुलांचे किंवा मुलींचे लग्न जमल्यात असं कोणाचाही अनुभव मला अजून आलेला नाही. ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेन. तर मला हे तुम्हाला खोटं बोलायचं नाही की लग्न जमलं ह्याच्यामुळं, असं मला खोटं तुम्हाला सांगायचं नाही. जे आहे ते सांगायचं आहे. घरामध्ये छान पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली आहे, घरामध्ये पैसा येण्यास तयार झालेला आहे किंवा म्हणजे नोकरीमध्ये व्यवसायामध्ये त्यांच्या प्रगती झालेली आहे. म्हणजे कामामध्ये जो म्हणतो आपण त्याच्यामध्ये सुद्धा प्रगती भरपूर जण म्हणजे जे लक्ष्मी येण्याचे मार्ग होते ते बऱ्याच जणांचे खुले झालेले, बऱ्याच नाही मला वाटते जितक्या जणांनी कुंचम घेतला त्यांचे सगळ्यांचे अनुभव छान आहेत. फक्त लग्नाच्या बद्दल अजून अनुभव कोणाचाही कोणीही शेअर केलेला नाही. ज्यावेळेस करतील त्यावेळेस मी नक्की शेअर करेन.
तर ज्यावेळेस मी कुंचमची पूजा करते त्यावेळेस बघा मला अगोदर काय काय तयारी करून घ्यायला लागते. तर अगोदर मी सगळ्या डिश काढून घेते. डिशमध्ये सगळ्यांचे पाच पाच जे साहित्य आहे ते सगळं मला अगोदर काढून घ्यायला लागतं. सगळ्या डिशमध्ये अगोदर जितके कुंचम सेवा करायचं आहे तितके घेऊन त्याच्यामध्ये मी सगळे अगोदर काढून घेत असते आणि त्याच्यानंतर कुंचमला मग स्वच्छ आपलं दूध आणि पाण्याने अभिषेक घालून तो पुसून घ्यायचा असतो. नंतर सगळ्या कुंचमच्या वरती बघा मी अष्टगंधाने जे नाम चक्र शंख आहे त्यांच्यावरती हळदी कुंकू लावायचं. खाली जी प्लेट आपण ठेवतो त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं, थोडं अक्षदा टाकायचं. तर हा जो कुंचम आहे तो प्रत्येक ताईंच्या घरी जात असतो. एकाच घरी सगळे कुंचम जात नसतात, तर प्रत्येक ताईंच्या घरी वेगळा वेगळा कुंचम जात असतो. प्रत्येक ताईंना इच्छा असते माझी लक्ष्मी येणार आहे, माझं चांगलं होणार आहे, असं सगळ्यांचं. तर प्रत्येकाला आपण काय करायचं, वेगळं वेगळं म्हणजे प्लेट खाली बसण्यासाठी आसन देतो. समजा आपल्या जर घरी कोणी एक चार बायका आल्या किंवा जर कोणी पाहुणे एकदम आले तर आपण त्यांना एकाच आसनावर बसवतो का, किंवा आपण एकाच ताटामध्ये त्यांना जेवायला देतो का? तर आपण त्यांना सगळ्यांना सेपरेट सेपरेट देतो. मग ही लक्ष्मी माता जी आहे त्या सगळ्यांच्या घरी जाणारे असतात. मग त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी सेपरेट आसन, सगळ्यांसाठी सेपरेट दिवा, सगळ्यांसाठी गजरे फुलं वाहून त्यांची विधिवत पूजा करून त्यांचा मान सन्मान करून जर आपण हे त्यांच्यापर्यंत जर पाठवलं तरच पुढे जाणाऱ्या ताईंना त्याचा खूप छान रिझल्ट मिळणार आहे. एकाच जागी जर मी सगळे कुंचम जमा केले आणि एकच दिवा जर लावला तर तो दिवा नक्की कोणासाठी किंवा हा दिवा नक्की ही पूजा आपली सफल झाली आहे ही देवांपर्यंत कसं काय पोचणार? तर बघा इथं खालीसुद्धा इतके सारे कुंचम आहेत आणि मला पूजा करायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आपलं स्वतःचं तुपाच्या वाती बनवण्याचं काम चालू आहे आणि काल 100 डबे झालेले आहेत बनवायचे. त्याच्यामुळं मग आता म्हणलं चला आपण काढूयात. आणि स्टिकर पण नव्हते, स्टिकर म्हणजे बनवायला सांगितलेले होते, ते स्टिकरसुद्धा आपले बनवून आलेले आहेत. तर स्टिकर बनवून आता झालेले आहेत. तर हे बघा असं प्रत्येकाची पूजा वेगळी वेगळी, प्रत्येकाला आसन, प्रत्येकाला दिवा, प्रत्येकाला म्हणजे आपण ज्याप्रमाणे आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर करतो त्याप्रमाणे सगळं त्यांचं नीट विधिवत करून जर आपण त्या ताईंपर्यंत जर पाठवलं तर त्यांच्या घरी नक्कीच लक्ष्मी नांदते, त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये निरंतर वास करेल किंवा त्यांच्या घराची जी भरभराट आहे ती झाल्याशिवाय राहणार नाही. त्या आर्थिक अडचण जी आहे ती या सेवेने नक्की संपणार आहे. तर धनलक्ष्मी कुबेर कुंचम जो आहे तो खूप म्हणजे खूप ताकदवान आहे. त्याच्यामध्ये खूप ऊर्जा आहे. त्याच्यामुळे या जर कुंचमची आपण सेवा केली तर याचं 100% आपल्याला रिझल्ट मिळतो. आपण जितक्या श्रद्धेने ही सेवा करू तितकं आपल्याला याचं लवकर फळ मिळतं. फक्त शुक्रवार टू शुक्रवार आपल्याला म्हणजे आपल्याला एकदाच आठवड्यातून एकदा ही सेवा करायची आहे, तर आपण एक अर्धा तास तरी या सेवेसाठी काढलं पाहिजे. तर ही सेवा ज्यावेळेस आपण करता त्यावेळेस सगळं झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टक किंवा महालक्ष्मी स्तोत्राचं नक्की पाठ करायचं आहे. आणि ही जर तुम्हाला कुठल्या कार्यासाठी करायचं असेल किंवा कुठलं तुमचं काम रखडलेलं असेल तर त्याच्यासाठी जर तुम्ही ही सेवा 40 दिवसाची किंवा 21 दिवसाची केलात तर तुम्हाला 100% याचा रिझल्ट मिळतो. तर हे बघा आपले तुपाचे दिवे. तर आपले तुपाचे दिवे जे आहेत, जे आपण आता लक्ष्मीची पूजा केली तर तिच्या पुढं आपल्या लक्ष्मीचं म्हणजे कुंचमचं नाव काय आहे, धनलक्ष्मी कुबेर कुंचम. अगोदर कुबेर येतं आणि नंतर कुंचम येतो, म्हणजे लक्ष्मी आणि कुबेर लक्ष्मी. तर आपल्याला आपल्या लक्ष्मीच्या समोर हा एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा तुपाचा दिवासुद्धा खूप सुंदर आणि खूप छान आहे. एक तास बरोबर चालतो, एक तासापेक्षा जास्त चालतो, पण एक तास जरा तर फॅन लावलेला असल्यामुळे आणि जो तुपाचा दिवा आहे तो मी अगोदरचा मी घरी बनवलेला तो लावलेला आहे. तर हा डब्बा बघा मी आत्ताच काढलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर किती सुंदर आणि किती छान वाती आपल्या तयार झालेल्या आहेत. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच मी तुम्हाला नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर या तुपाच्या वाती ज्या आहेत ते कुबेर नावाने आपण आता तयार केलेल्या आहेत. कुबेरचं स्टिकर यायला थोडा वेळ लागला होता, त्याच्यामुळे थोडंसं वेळ लागला आपल्याला पण द्यायला, पण आता आपल्या वाती तयार झालेल्या आहेत आणि इथून जितक्या जास्त पाहिजे तितकेसुद्धा तुम्हाला नक्कीच मिळतील. तर खूप छान आणि खूप सुंदर या तुपाच्या वाती आहेत. घरामध्ये आपल्या घरामध्ये रोज एक वात लावायची आहे, कारण तुपाच्या दिव्यामुळे दिवा लावल्यामुळे आपण ज्यावेळेस तुपाचा दिवा लावतो ती पूजा लवकर देवापर्यंत पोहोचते असं म्हणतात. तर इकडं मी कापुराने आरतीसुद्धा केलेली आहे. सगळ्या दिव्या आज डबे जे आपले आलेले आहेत म्हणजे सगळे बाहेर आपण काढून मांडलेले आहेत आणि कुबेराचा जे स्टिकर होतं ते आज आल्यामुळं मी त्यांची विधिवत पूजासुद्धा केलेली आहे. तर बघा इथं 50 दिवे आणि 60 म्हणजे एक तास कंप्लीट हा दिवा चालतो, एक तासापेक्षा जास्त चालतो. पण नंतर ते सगळ्यांची पूजा करून आरती केलेली आहे आणि इथं आता मी कापूर लावलेला आहे, ते कापुराचा तुम्हाला जास्त दिवा दिसत आहे. तर आरती वगैरे झाली, आपल्या डब्यांची सगळ्या पूजा झालेली आहे. कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळेस आणतो त्यावेळेस अगोदर पूजा करायची असते. कुठलीही गोष्ट असू दे, आपल्याला थोडंसं हळदी कुंकू आणि एक फूल लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे.